हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. सत्तेचाळीसावा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आज आपण चौथ्या पॅराग्राफ पासून पुढे वाचणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
सर्व प्रकारच्या योग अभ्यासाची परिणती भक्ती योगामध्ये होते. इतर सर्व योग हे भक्ती योगाप्रत येण्याची केवळ साधने आहेत. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवण्यासाठी सांगतात, इथे दिलाय ना की इतर सर्व योग योग हे भक्ती योगाप्रत येण्याची साधनं आहेत. तर कशा रीतीने साधनं आहेत बघा. समजा एक माणूस आहे, त्याला अ मुंबईला जाऊन विमानाने दिल्लीला जायचं आहे, पण तो राहतोय कुठे? एका गावात राहतो आहे. तर तो आधी काय करेल, आपल्या घरातनं बाहेर पडेल, एखादी बस किंवा रिक्षात बसेल आणि रेल्वे स्टेशनला जाईल, त्या तिथून ट्रेन घेईल, मुंबईला जाईल आणि तिथून मुंबईच्या स्टेशनवर उतरून टॅक्सी घेईल आणि विमानतळावर पोहोचेल आणि मग तो विमानाने प्रवास सुरू करेल. तर या सगळ्या प्रवासामध्ये प्रमुख उद्देश काय आहे, त्याला त्या विमानात बसून मुंबईपासून दिल्लीला जायचं आहे. आणि हा मेन प्रमुख विमानाचा प्रवास करण्यासाठी तो विविध साधनांचा उपयोग करतो. हा आणि प्रत्येक वेळी काय करतो, घेतलेलं एक साधन आहे तो मागे सोडतो आणि पुढच्या प्रवासाला लागतो. तर ही जी सगळी साधनं आपण बघितली, त्यांनी काही रिक्षा, बस घेतला आहे, काही ट्रेन घेतली आहे, नंतर टॅक्सी केली आहे विमानतळावर पोहोचणारी, ते हे सगळी साधनं आहेत ती जमिनीवरची आहेत. आणि मात्र तो विमान घेतो आहे ते कसं आहे, विशेष आहे, ते आकाश मार्गाने जातो. तर हे उदाहरण समजवून वैष्णव आचार्य समजवतात की मनुष्य काय करतो, वेगवेगळ्या योग पद्धतीचं आचरण करतो. इथे जसं दिलाय ना की इतर सर्व योग हे काय भक्ती योगाप्रत येण्याची केवळ साधनं आहेत. तर मात्र मग या साधनांनी तो येतो कुठे आहे, ह्याची सगळी परिणिती कुठे होते, पहिल्या ओळीत दिलाय बघा या इथे, सर्व प्रकारच्या योग अभ्यासाची परिणती भक्ती योगामध्ये होते. तर असेही वेगवेगळे योगाचं आचरण तो करतोय, पण त्याला कुठे जायचं आहे, भक्ती योग करायचा आहे. तर सर्वश्रेष्ठ काय आहे, भक्ती योग आहे. आणि भक्ती योगापर्यंत पोहोचण्याची सगळी ही बाकीची साधनं आहेत. पुढे वाचूया. योग म्हणजेच वास्तविकपणे भक्ती योग होय आणि इतर योग हे भक्तियोग रूपी परम लक्ष्याकडे अग्रेसर होतात. तर योग हा शब्द आहे तो संस्कृत क्रियापद आहे, धातू आहे युज ह्याच्यापासून बनलेला आहे. युज म्हणजे जोडणं. तर योग म्हणजे काय आहे? भक्ती योग याद्वारे हा जो जीवात्मा आहे तो आपले स्वामी भगवान श्रीकृष्ण यांच्याशी प्रेममयी सेवेने जोडला जातो. हं? म्हणून इथे म्हटलंय योग म्हणजे वास्तविकपणे भक्ती योग आहे आणि इतर योग जे आहेत ते भक्ती योग रूपी हे जो भक्ती योग हा परम लक्ष्य आहे त्या लक्ष्याकडे अग्रेसर होतात. तर हे सगळं कसं योगा लॅडर जी आपण योगाची शिडी बघतो, हा कशी कशी मनुष्य वर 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 प्रगती करत जातो ह्याचं सगळ्याचं वर्णन आता पुढे प्रभुपाद काही ओळींमध्ये करणार आहेत. तर वाचूया पुढे. कर्माच्या प्रारंभापासून भक्तियोगाच्या अंतापर्यंत जाणारा मार्ग हा आत्मसाक्षात्काराचा अत्यंत लांब पल्ला आहे. तर ही जी योगाची शिडी आहे तो सुरुवात कुठून करतो आहे? तो कर्माच्या प्रारंभ त्याच्यापासून करतोय आणि हा जो वरती जाणारा कुठे शेवट कुठे आहे? भक्तियोग. तर हा मार्ग कसा आहे? स्टेप बाय स्टेप प्रगती करण्याचा मार्ग अतिशय लांबचा पल्ला आहे. जसे आपण आधीचे श्लोक बघितले की अनेक अनेक तो जन्म घेतो आणि मग त्याला ज्ञान होतं वगैरे असं सगळं. अनेक जन्म घेतो. जसं आपण एकच मिनिट पंचेचाळीसाव्या श्लोकात वाचलं बघा की दुस पंचेचाळीसाव्या श्लोकाचं मी भाषांतर वाचते, त्यात सगळं येईल की जेव्हा योगी सर्व पापांतून शुद्ध होऊन अधिक प्रगती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तेव्हा अंततः अनेक अनेक जन्म जन्मांतराच्या अभ्यासानंतर सिद्धी संपादित केल्यावर त्याला परम लक्ष्याची प्राप्ती होते. म्हणजे अनेक अनेक जन्म त्याला प्रयत्न करावा लागतो. म्हणून प्रभुपाद म्हणतायत की हा आत्मसाक्षात्काराचा अत्यंत लांबचा पल्ला आहे. तर आता पुढे वाचूया. अ निष्काम कर्मयोग म्हणजे या मार्गाचा आरंभ आहे. जेव्हा कर्मयोगामध्ये ज्ञानाची आणि वैराग्याची वृद्धी होते तेव्हा त्या अवस्थेला ज्ञानयोग म्हटले जाते. तर पहिले काय आहे? निष्काम कर्मयोग. यामध्ये मनुष्य ज्या कोणत्या वर्णात आहे, ज्या कोणत्या आश्रमात आहे त्यातल्या नियमांचं तो पालन करतो आणि कोणतीही भोग भावना ठेवत नाही, इंद्रिय तृप्तीची आशा अपेक्षा ठेवत नाही, स्वर्ग प्राप्तीचीही अपेक्षा ठेवत नाही, केवळ हृदय शुद्धीकरणाकरता कर्म करतो. त्याला म्हटलं जातं निष्काम कर्मयोग.
पुढे असा निष्काम कर्मयोग केल्यामुळे त्याचं हृदय आहे ते शुद्ध हो होऊ लागतं. आणि मग तो काय करतो, आत्मा काय आहे आणि जड पदार्थ हे कसे आत्मा नाही आहेत याच्यात तो भेद करायला लागतो, त्याचा अभ्यास करायला लागतो. आणि या जगतातील सगळ्या ज्या वस्तू आहेत, उपभोगाच्या वस्तू, त्या वस्तूंचा उपभोग घेण्याची जी काही भावना आहे त्यातून तो विरक्त होऊ लागतो. इथे दिलं आहे ना की जेव्हा कर्मयोगामध्ये ज्ञानाची आणि वैराग्याची वृद्धी होते, ज्ञान मिळतंय हळूहळू आणि काय होतंय, वैराग्याची अनासक्ती त्याची वाढत जाते आहे, वैराग्याची वृद्धी होते आहे, तेव्हा तो काय आहे, ज्ञानयोग करतो. हम्म त्याला ज्ञानयोग म्हटलं जातं. पुढे दिलाय, जेव्हा ज्ञानयोगामध्ये विविध आसनांद्वारे परमात्म्यावरील ध्यानाची वृद्धी होते तेव्हा परमात्म्यावर मन स्थिर होते, तेव्हा त्याला अष्टांग योग म्हटले जाते. आता एक तर कळलं की हा जो निष्काम कर्म करतो, मग हे जड पदार्थ काय, आत्मा पदार्थ, आत्मा म्हणजे काय, त्यात भेद काय, ह्याचा अभ्यास करतो आणि भोगभावनेतनं विरक्त होतोय, तर तो ज्ञानयोग आहे. आणि पुढे तो व्यक्ती काय करतो, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी असं अष्टांग योगाच्या या विविध अंगांचा अभ्यास करायला लागतो. आणि तो जाणतो काय, मी आत्मा आहे आणि माझ्या हृदयात परमात्मा आहेत, आणि त्या परमात्म्यावर तो आपलं मन ध्यान केंद्रित करायला लागतो. इथे दिलाय ना, विविध आसनांद्वारे परमात्म्यावरील परमात्म्यावरील ध्यानाची वृद्धी होते आणि परमात्म्यावर मन स्थित होते, मन स्थिर होते, त्याला अष्टांग योग म्हटले जाते. पुढे वाचते, आणि मनुष्य जेव्हा अष्टांग योगाच्या पलीकडे जातो व भगवान श्रीकृष्णांप्रत येतो तेव्हा तो भक्ती योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. हीच संपूर्ण योगाची परमावधी आहे. तर आता पायरी पायरीने योगा लॅडर, योगाची शिडी चढत चढत तो वर आलाय. पहिले आहे निष्काम कर्मयोग, वरती पायरी चढली ज्ञानयोग, आणखीन एक पायरी चढला अष्टांग योग, आणखीन आता तो वरची पायरी चढतो आहे भक्ती योग. <clears throat> तर जेव्हा हा व्यक्ती अष्टांग योगामध्ये परिपूर्ण होतोय होतो तेव्हा त्याचं हृदय आहे ते पूर्णपणे शुद्ध होतं, सर्व कल्मष आहेत ते नष्ट होतात, तेव्हा तो अष्टांग योगाच्या पलीकडे जातो आणि त्याची आणखीन प्रगती होते. आणि त्यावेळी त्याला समजतं, तेव्हा तो भक्तांचं मार्गदर्शन घेतोय आणि त्याला समजतं की मला भक्ती करायची आहे. आतापर्यंत त्यांनी भगवंतांची कोणतीही सेवा केलेली नसते, पण आता तो भक्तांकडून जाणतो की जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास, माझं भगवंतांबरोबर नातं आहे.
तर मग तो भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवंतांची सेवा सुरू करतो. ह्याला म्हटलं जातं, इथे दिलाय ना की भक्ती योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. तर तो भगवान श्रीकृष्णांप्रत आलेला आहे. तर भगवान श्रीकृष्णांशी तो पुन्हा दृढपणे जोडला जातो. तर ही काय आहे, इथे दिलाय, हीच संपूर्ण योगाची परमावधी आहे. तर हेच काय, भक्तियोग हे सर्वश्रेष्ठ ध्येय आहे, जे प्राप्त हा व्यक्ती कसा आहे, पायरी पायरीने क्रमशः योगा शिडी चढून प्राप्त करतो. पुढे वाचते आहे. वस्तुतः भक्तियोग हे अंतिम ध्येय आहे, परंतु भक्तियोगाचे सूक्ष्मपणे विश्लेषण करण्यासाठी मनुष्याला इतर योगाचे इतर योगांचे ज्ञान होणे आवश्यक आहे. म्हणून उत्तरोत्तर प्रगती करणारा योगी हा शाश्वत भाग्याच्या वास्तविक मार्गावर मार्गक्रमण करीत असतो. तर एक तर आपल्याला कळलं की ह्याचं ध्येय काय आहे, भक्तियोग हे अंतिम ध्येय आहे. पण ते प्राप्त करण्यासाठी तो काय आहे, इतर हे योगाचं ज्ञान घेतो आणि त्याची काय होते, उत्तरोत्तर प्रगती होते. म्हणजेच काय आहे, तो ही योगाची शिडी चढताना कोणताही जे योग करतो आहे, कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग करतो आहे, तर त्या योगाला तो सर्वश्रेष्ठ मानत नाही. हम्म त्याचं ध्येय काय आहे, उत्तरोत्तर त्याला प्रगती करायची आहे. तो विचार करतो की मला आध्यात्मिक मार्गामध्ये प्रगती करायची आहे आणि म्हणून असा मनुष्य आहे तो कायम प्रगतिशील राहतो. आणि मग तो काय प्राप्त करतो म्हटलं आहे इथे, उत्तरोत्तर प्रगती करणारा योगी आहे तो शाश्वत भाग्याच्या वास्तविक मार्गावर मार्गक्रमण करीत असतो. तर हे जे भक्तियोग करून भगवंतांची नातं जोडलं जाणं, याला काय म्हटलं जातं, आपलं हे शाश्वत भाग्य आहे. तर असं भाग्य प्राप्त करण्यासाठी तो प्रयत्नशील राहतो, मार्गक्रमण करीत असतो. आता प्रभुपाद एक समजवत आहेत की जो मनुष्य एका विशिष्ट स्तराला चिटकून राहतो आणि पुढे प्रगती करीत नाही त्याला त्या विशिष्ट नावाने संबोधिले जाते. म्हणजे आता तो अ, काही कोणता योग करतो आहे, समजा तो निष्काम कर्मयोग करतोय किंवा ज्ञान योग करतोय किंवा अष्टांग योग करतो आहे, पण त्याला काय वाटतं, मी जो योग करतो आहे तोच सर्वश्रेष्ठ आहे. तर असं मानणारा मनुष्य आहे तो आध्यात्मिक मार्गावर पुढे प्रगती करत नाही. ही जी योगा शिडी आहे त्याच्या पुढच्या पायरीवर तो जातच नाही.
आणि तो काय त्या विशिष्ट स्तरालाच चिटकून राहतो आणि म्हणून त्याला त्या विशिष्ट नावाने संबोधलं जातं. जसं उदाहरण प्रभुपाद देतात, कर्मयोगी, ज्ञानयोगी, ध्यानयोगी, राजयोगी किंवा हठयोगी इत्यादी. भक्तियोगाप्रत उन्नत होण्या इतपत मनुष्य भग भाग्यवान असेल तर त्याने इतर सर्व योग पूर्वीच पार केल्याचे जाणले पाहिजे. तर आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे. जर आपण बघतो आहे की एखादा व्यक्ती भक्तियोगाप्रत उन्नत झाला आहे, तो तो काय आहे, भाग्यवान आहे, तर मग आपण जाणावं की हा व्यक्ती भक्तियोग करतोय म्हणजे बाकी जे योग आहेत ते त्यांनी आधीच पार केले आहेत. हा, म्हणजे आता या भक्तियोग करणाऱ्या व्यक्तीने भक्तियोगाला बाजूला सोडून इतर आधीचे जे योग आहेत, जे कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, अष्टांग योग आहे, त्याकडे त्यांनी जायची, आचरण करायची गरज नाही. त्यांनी सर्वश्रेष्ठ असा भक्तियोग करायला सुरुवात केली आहे. तर त्यांनी त्यांनी काय झालं पाहिजे, त्यातच भगवंतांच्या भक्तीत आणखीन आणखीन दृढपणे सेवा करत राहिलं पाहिजे. पुढे वाचते, म्हणून आपण जेव्हा हिमालयाबद्दल बोलतो तेव्हा आपण जगातील सर्वात उंच पर्वताबद्दल बोलतो, ज्यामध्ये जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे आहे. त्याचप्रमाणे कृष्ण भावना भावित होणे म्हणजे योगांची सर्वोच्च अवस्था आहे. तर प्रभुपाद इथे आपल्याला समजवता आहेत की हा जो भक्ती मार्ग आहे तो अतिशय महत्वाचा आहे आणि तो कसा आहे, सर्वश्रेष्ठ आहे, योगांची सर्वोच्च अवस्था आहे. तर इथे पर्वतांबद्दल जेव्हा चर्चा केली जाते तेव्हा सर्वात उंच पर्वताचं गुणगान होतं. तसंच आतापर्यंत या अध्याया ह्या जे अध्याय वाचले आपण त्यामध्ये भगवंतांनी विविध योग पद्धतीचं वर्णन केलं होतं आणि या योग पद्धतीद्वारे योग्याने सर्वोच्च स्तर कशा प्रकारे प्राप्त करावा, कसं प्रकारे सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ योगी बनावं, हेही भगवंत या सहा पॉईंट सत्तेचाळीस मध्ये मार्गदर्शन करत आहेत. तर जेव्हा पर्वतांबद्दल चर्चा होते तेव्हा सर्वश्रेष्ठ पर्वताची चर्चा होते. त्याचप्रमाणे जेव्हा योगाची चर्चा होते तेव्हा काय आहे, कृष्ण भावना भावित होणं, एक भक्ती योग आहे, त्याची चर्चा होतेच, कारण ती योगांची सर्वोच्च अवस्था आहे.
तर आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण उद्याच्या भागात हे उरलेलं तात्पर्य आहे ते वाचून पूर्ण करू. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.